नमस्कार आपले सरकारी यूट्यूब चॅनलवर परत परत आपलं स्वागत आहे पाहुया बातमी महत्वाची तत्पुरी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करा महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती प्रतिमाननी श्री देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई प्रतिमाननी श्री एकनाथ शिंदे उपमुख्यमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई प्रति माननीय श्री अजित दादा पवार उपमुख्यमंत्री तथा अर्थमंत्री महाराष्ट्र राज्य मंत्रालय मुंबई विषय प्रोत्साहन भत्ता सरसकट मानधन वर्ग करणे मधील अडचणी पोषण ट्रॅक मधील अडचणी दूर करणे पेन्शन ग्रॅज्युएट इत्यादी मागण्या मंजूर करण्याबाबत याकरिता दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी आझाद मैदानात मुंबई येथे सकाळी दहा ते, ते भव्य मोर्चा तीव्र निर्देश महोदय आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समितीच्या वतीने खाली निवेदन करत आहोत चोवीस रोजी राज्य शासनाने अंगणवाडी सेविका मदतनीस यांच्या मानधनात अनुक्रमे मानधना ऑक्टोंबर दोन हजार चोवीस पासून करून अंगणवाडी सेविकांना दोन हजार व मदतनीसना एक हजार कामावर आधारित प्रोत्साहन भत्ता मंजूर केलेल्या आहे परंतु केंद्र शासनाने अंगणवाडी सेविका मदतनीस नियुक्त ठोक मानधन व ठराविक वेळी त्यानुसार केलेली आहे त्यामुळे नियमित मानधनात वर्ग करून अंगणवाडी सेविकाला मदतनीसला दरमहा मानधन ऑक्टोंबर दोन हजार चोवीस महिन्याचा प्रोत्साहन भत्ता देण्यात आला आहे परंतु बहुतांश अंगणवाडी व सेविका मदतनीस यांना भत्ता मिळालेला नाही प्रोत्साहन भत्ता मिळत नसल्याने त्यांच्या मनात नाराजगी निर्माण झालेली आहे प्रोत्साहन भत्त्याबद्दल संपूर्ण राज्यभरात गोंधळ निर्माण झाला आहे तरी त्यांच्या त्या फेरवा घेऊन ऑक्टोबर दोन हजार चोवीस पासून सर्व अंगणवाडी सेविका मदतनी सरसकट प्रोत्साहन भत्ता देण्यात यावा एफ आर एस चे काम करण्याबाबत अडचणी येत आहे सर्व अडचणी सोडाव्या एस आर वाटप ची नोंद पोषण ट्रॅक मध्ये घेण्यासाठी सोपी व सुटसुटीत यंत्र करावी नेटवर्क आणि ओ टी पी न मिळाल्याने एफ ये आर एस काम होत नाही यात त्याला अंगणवाडी सेविका जबाबदार धरून कपात करणे नोटिसा देणे अशी ही कारवाई चालू आहे त्यामुळे अंगणवाडी सेविका प्रचंड तानाखाली आहेत ताणमुक्त वातावरण काम करण्यासाठी आवश्यक ते व्यवस्था उपलब्ध करून द्यावी शासनाने दिलेले मोबाईल फोन सिम कार्ड व डेटा रिचार्ज मध्ये एफ आर एस चे काम होत नाही त्यामुळे चांगले क्षमतेचे महाग मोबाईल फोन स्वतः अंगणवाडी सेविका विकत घेऊन त्यात स्वतःचे सिम कार्ड घालून स्वतःच्या खर्च असे करूनही त्यांच्या लाभार्थ्यांना मोबाईल फोन नसणे आधार जोडणी नसणे किंवा ओ टी पी देण्याचा यादीत असल्यामुळे ये होऊ न शकल्याने अंगणवाडी सेविकांना मानधनात कपात करण्याची आणि लाभार्थ्याचा आहार बंद करण्याची धमकी दिली जात आहे लाभार्थ्याचा आहार बंद करणे हा अन्य सुरक्षेचा कायद्यांनी भंग असून त्याबाबत कुणी तक्रार केल्यास अंगणवाडी सेविकावर कारवाई होण्याची शक्यता नाकारता येत क्वेश्चन ट्रॅक ऍप नवीन आवृत्ती दरमहा निघत आहे त्या त्यामुळे त्यात झालेले नवीन बदल अंगणवाडी सेविकांना समजण्यासाठी कठीण जात आहे तेव्हा अंगणवाडी सेविकांना पोषण ट्रॅक ॲपचे संपूर्ण प्रशिक्षण त्यांच्या जोपर्यंत चांगल्या पद्धतीने समजत नाही तोपर्यंत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्तीनंतर दरमहा पेन्शन देण्यात यावी ही मागणी गेले अनेक वर्ष प्रलंबित आहे अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दरमहा पेन्शन देण्याचा प्रस्ताव योग्य असून तो कॅबिनेटमध्ये सादर करण्याबाबत आला आहे असे आम्हाला वारंवार सांगण्यात आले पेन्शन विषयी प्रस्ताव अद्याप सादर केलेला नाही वस्तुस्थिती आहे ही तरी पेन्शन प्रस्ताव मंत्री सादर करून पेन्शन जी आर त्वरित काढण्यात यावा माननी सर्वोच्च न्यायालयाने दिनांक पंचवीस चार दोन हजार बावीस रोजी अंगणवाडी कर्मचारी ग्रॅज्युएटी मिळणे पात्र आहेत असा निर्णय दिला आहे परंतु महाराष्ट्र राज्यात त्यांची अंमलबजावणी अद्याप झालेली नाही त्याची अंमलबजावणी करण्यात यावी ही विनंती ग्रॅज्युएटी रकमेमध्ये एकरकमी सेवा समाप्ती लाभार्थी रक्कम समाविष्ट करून ग्रॅज्युएटी देण्याचा प्रस्ताव शासन विचारधनी आहे शासनाच्या या विचारांनी आम्ही सहमत नाहीत अंगणवाडी कर्मचाऱ्यांना ग्रॅज्युएटी व एकरकमी सेवा समितीचा लाभ स्वातंत्र्य देण्यात यावा अशी आम्ही मागणी करत आहोत दिनांक तीस एप्रिल दोन हजार पंचवीस सेवा समाप्त झालेल्या अंगणवाडी कर्मचाऱ्यांना सेवा समाप्ती नंतर लाभ त्वरित देण्यात येते अंगणवाडी कर्मचाऱ्यांना दोन हजार रुपये भाऊ बीज भेट देण्यात येते त्यात वाढ करून ही ती पाचशे रुपये दर मा दिवाळीपूर्वी देण्यात यावी वरील मागण्या मान्य कराव्या यासाठी दिनांक चौदा दहा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा ते तीस पासून आझाद मैदानावर मैदान मुंबई येथे मोर्चा त्रिव निर्देशन आयोजन करण्यात आले आहेत वारंवार मोर्चा धरणे आंदोलन करूनही सुटत नसल्याने राज्यातील दोन लक्ष दहा हजार अंगणवाडी कर्मचाऱ्यांना मनात शासन व प्रशासन असंतोष नाराजगी निर्माण झालेली आहे वरील मागण्यावरून कृती समिती सोबत चर्चा करून मंजूर करावी ही विनंती आपले नम्र महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती ब्रुजपाल सिंह दिलीप पुटाणे सुभाष शमीन कमल पुरेळकर भगवान देशमुख जयश्री पाटील जीवन सुरडे धन्यवाद असंच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करून